माझं नाव कविता माने आणि हा सप्ताह आठ नऊ वर्ष झालं चालू आहे, नऊ नऊ वर्ष आहे आणि असाच हा चालू असावा ही माझी अपेक्षा आहे. आणि हे सगळं विजू सर करतात आणि त्यांच्या हस्तेच होते सगळं. खूप लक्ष देतात ह्या सप्त्याकडे. पूर्ण सप्ताह त्यांनी आठ नऊ वर्ष झाला चालवते. खर्च त्यांनी करतात, सर्व खर्च, महिलांकडे सगळी व्यवस्था ती सगळी त्यांचीच असते आणि खूप छान करतात. आम्हाला आनंद होतो ही, कारण देवाचं कार्य होतं इथे या ठिकाणी, पापनाश तीर्थ या ठिकाणी कार्य होतंय, त्याच्यामुळे खूप आनंद होतो आम्हाला आणि सगळ्यांनाच आनंद आहे की हे असाच कायम चालू असावा शेवटपर्यंत.
किती दिवस चालणार आहे?
आता नऊ वर्ष झाले, पण आता पूर्ण असा
नाही नाही, आज सुरू झाले, किती दिवस राहणार आहे? सात दिवस, नऊ दिवस?
सात दिवस राहणार आहे. आज दुसरा दिवस आहे, सप्ताह चालू आहे.
म्हणजे किती महिलांचा ग्रुप आहे?
आमचे दोन मंडळ आहेत, एक इंद्रायणी भजनी मंडळ आहे आणि एक पापनाश तीर्थ भजनी मंडळ. दोन मंडळ आहेत आणि सगळे मिळून करतो आम्ही.
दोन्ही मंडळ पापनासमधलीच आहेत का?
हो, पापनास मधले आहे. सगळ्यांचा प्रतिसाद असतो, सगळेच चांगलं करतात.